नेहमी नेहमी तोच तोच बेसन ढोकळा, खमण ढोकळा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचा डाळ तांदळाचा ढोकळा जरूर करून पहा. नमस्कार. रोज सकाळी उठल्यावरती डब्यासाठी नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवावं, संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर काय बनवावं, हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण डाळ तांदळापासून ढोकळा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. हा ढोकळा पाहना अगदी कापसासारखा मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. विशेष म्हणजे हा ढोकळा बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतो आणि चवीला ना खूपच चविष्ट लागतो. हे पहा, तुम्हाला व्हिडिओवरूनच समजत असेल की ढोकळा किती मस्त असा स्पॉन्जी तयार झालेला आहे. तुम्ही हा ढोकळा सकाळी जरी बनवून ठेवला आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तसाच मऊ लुसलुशीत राहतो, अजिबात वातट किंवा कडक स्वरूपाचा तयार होत नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यावर काय होणार आहे, मी जेव्हा माझ्या नवनवीन रेसिपीज अपलोड करेन ना तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक व्हिडिओला जरूर करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हा ढोकळा तयार करण्यासाठी जास्तीचं सामान न लागता घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यामध्ये मस्त असा स्पॉन्जी ढोकळा तयार होतो. झटपट असा डाळ तांदळाचा ढोकळा तयार करण्यासाठी सुरुवातीला एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी स्वच्छ साफ करून निवडून घेतलेले तांदूळ काढून घ्यायचे आहेत. आता मी या ठिकाणी आज रेशनच्या तांदळापासूनच हा ढोकळा तयार करणार आहे. तुम्ही तांदूळ घेताना तुमच्या घरामध्ये जो तांदूळ अवेलेबल आहे ना तो तांदूळ घेऊ शकता. आता 2 वाटी तांदळासाठी अगदी सेम त्याच वाटीने मोजून 1 वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घालायची आहे. तुम्ही या ठिकाणी हरभरा डाळीच्या ऐवजी मूग डाळ सुद्धा वापरू शकता. आता पुन्हा त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी पोहे घालायचे आहेत. पोहे घातल्यामुळे ना आपला ढोकळा जो आहे ना खूपच असा स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत तयार होतो, त्यामुळे पोहे आवर्जून घाला. माप अगदी सोपं आहे. 2 वाटी तांदळासाठी 1 वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी पोहे घाला, खूप छान असा ढोकळा तयार होतो. आता हे घातलेले सर्व साहित्य 2-3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे चांगलं असं चोळून चोळून धुवून घेतलं. आता भरपूर सारं वरतून पाणी घालायचं आहे आणि साधारणतः 7 ते 8 तास आपल्याला हे सर्व साहित्य असंच भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही सकाळी ढोकळा बनवणार असाल ना तर रात्रभर भिजत ठेवलं तरी काहीच हरकत नाही. आज आपण हे सर्व साहित्य रात्रभर असंच झाकण ठेवून भिजत ठेवणार आहोत. आज सकाळीच मी ढोकळा तयार करायला घेतलेला आहे. रात्रभर हे असंच भिजत ठेवलेलं होतं. पहा ना, अगदी छान असं भिजलं गेलं आहे. चणा डाळीचे असे तुकडे होत आहेत बोटाने चुरल्यानंतर. परफेक्ट.
आता हे भिजत ठेवलेलं सर्व डाळ तांदळाचं पाणी निथळून घ्यायचं आणि पुन्हा एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे कसं जास्तीचा आंबूस वास असा येत नाही. हे पहा, अशा प्रकारे मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ना वाटताना अगदीच जास्त पाणी अजिबात येऊ द्यायचं नाही डाळ तांदळासोबत, व्यवस्थित जेवढं शक्य होईल ना तेवढं निथळून घ्यायचं आहे. कारण जर जास्तीचं पाणी जर तुम्ही घेतलं ना वाटताना तर तुमचं मिश्रण जास्तीचं पातळ होऊ शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, जेवढं शक्य होईल ना तेवढं आपल्याला पाणी यामधलं निथळूनच घ्यायचं आहे. आता मी या ठिकाणी 2 टप्प्यांमध्ये हे मिश्रण बारीक करून घेणार आहे, कारण माझं मिश्रणाची क्वांटिटी जास्त आहे, त्यामुळे 2 बॅचमध्ये मी बारीक करून घेते. हे पहा, अशा प्रकारे भिजवलेल्या मिश्रणापैकी अर्ध मिश्रण मी घालून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता ज्या वाटीने सुरुवातीला आपण सर्व साहित्य मोजून घेतलं ना, तांदूळ, चणा डाळ आणि पोहे, त्याच सेम वाटीने ह्या ठिकाणी आपल्याला 1 वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट घालायचं, म्हणजे कसं ढोकळा चवीला ना अजून छान तयार होतो. आता झाकण लावून छान असं हे बारीक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. वाटताना गरज वाटली तर तुम्ही अगदी थोडंसंच पाणी घाला, जास्तीचं पाणी अजिबात घालू नका, नाहीतर तुमचं मिश्रण खूपच पातळ होईल. हे पहा, साधारणतः मी फक्त पोहे खाण्याचे 2-3 चमचे पाणी वापरून मस्त असं हे मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी छान असं बारीक वाटलं गेलं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, परफेक्ट. यामध्ये डाळ तांदळाचे कण बारीक बारीक शिल्लक राहू द्यायचं नाही, छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही असं बारीक करून घेणार ना मिश्रण, तेव्हा ह्या मिश्रणामध्ये लगेचच आपल्याला पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर तुमच्या ढोकळ्याला रेड रेड स्पॉट येऊ शकतात व्यवस्थित हळद मिक्स न झाल्यामुळे. जेव्हा असं ढोकळ्याला रेड रेड स्पॉट येतात ना, तेव्हा काय होतं, हळद मिक्स व्यवस्थित झालेली नसते. म्हणून ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हळद घालून मिक्स करून घेणार आहोत, फिरवून घेणार आहोत. लगेचच एक मोठा चमचा साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे ना आपल्या ढोकळ्याला खूप छान अशी चव येते आणि चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ढोकळ्यामध्ये थोडासा तिखट फ्लेवर आवडत असेल ना, तर तुम्ही या ठिकाणी वाटतानाच एखादी किंवा अर्धी मिरचीचे तुकडे आणि थोडंसं अद्रकसुद्धा किसून घालू शकता तुमच्या आवडीनुसार. पण मी ह्या ठिकाणी अद्रक किंवा मिरची घालणार नाही, असा प्लेनच ढोकळा तयार करणार आहे. आता झाकण लावून छान असं 1-2 वेळा मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे कसं हळदी पावडर अगदी व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स होईल. हे पहा, मस्त असं मिक्स झालेलं आहे, परफेक्ट. आता हे तयार करून घेतलेले मिश्रण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने आता आपण उरलेले डाळ तांदूळसुद्धा बारीक करून घेऊयात. ते बारीक करताना सुद्धा पाणी अगदी कमी घालायचं, जास्तीचं घालायचं नाही. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व डाळ तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत, मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पुन्हा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण दुसऱ्या बॅचमध्ये मी हळद वगैरे घातलेली नाही, त्यामुळे ते मिश्रण तुम्हाला पांढरं दिसत असेल. आता हे सर्व मिश्रण चांगलं असं एकसारखं मिक्स करून घेऊयात. जेवढं तुम्ही व्यवस्थित फेटून घेणार ना, तेवढा तुमचा ढोकळा खूप छान असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होणार आहे.
अशा प्रकारे
सर्व मिश्रण एकसारखं मी चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे, जास्तीचं घट्ट नाही किंवा जास्तीचं पातळसुद्धा नाही. बऱ्याच वेळा काय होतं, मिश्रण खूपच घट्ट ठेवलं ना तर ढोकळा जो असतो तो फुगत नाही, जाळीदार मऊ लुसलुशीत होत नाही आणि जास्तीचं पातळ ठेवलं ना तर ढोकळा जो आहे ना चिकट चिकट होतो, अजिबात व्यवस्थित शिजलासुद्धा जात नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. वाटताना जास्तीचं पाणी घालायचं नाही, लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी अंदाज घेत घालायचं आहे. आता या ठिकाणी ना आपण आता या ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने साधारणतः 2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे. तेल गरम वगैरे करायचं नाही आणि घातलेलं तेलसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडंसं तेल घातल्यामुळे काय होतं, ढोकळा ना खाताना घशाला अजिबात दाटल्यासारखा वाटत नाही, अगदी छान असं मऊ लुसलुशीत तयार व्हायलासुद्धा मदत होते. हे पहा, घातलेलं 2 चमचे तेलसुद्धा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आज आपण झटपट असा इन्स्टंट ढोकळा तयार करत आहोत, त्यामुळे मी हे मिश्रण आंबवून घेणार नाही आहे. जर तुम्हाला हे मिश्रण आंबवून ढोकळा तयार करायचा असेल ना तर फक्त डाळ तांदूळ बारीक करून घ्यायचे आणि असंच रात्रभर म्हणजे साधारणतः 10 ते 12 तास मिश्रण आंबवायला ठेवायचं. दही वगैरे अजिबात घालायचं नाही. सकाळी उठल्यानंतर तुम्ही ह्याचा लगेचच ढोकळा तयार करू शकता. जर थंडीच्या वातावरणामुळे तुमचं मिश्रण फुगलं नसेल ना तर जेव्हा ढोकळा तयार करायचा असेल तेव्हा अर्धा चमचा खाण्याचा सोडा किंवा अर्धा चमचा इनो घालून तुम्ही हा ढोकळा तयार करू शकता. पीठ आंबवल्यानंतर चांगलं असं फर्मेंट झालं असेल ना तर सोडा किंवा इनो काही घालायची गरज नाही, असंच तुम्ही हा ढोकळा तयार करून घेऊ शकता. आता मी ह्या प्लेटमध्ये ढोकळा व्यवस्थित असा शिजवून घेणार आहे, त्यामुळे मी ह्या प्लेटला आधीच तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आज आपण पीठ न आंबवता अगदी इन्स्टंट असा ढोकळा तयार करत आहोत, त्यामुळे मी या ठिकाणी एक इनोचं पूर्ण पॅकेट घेतलेलं आहे, इनो फ्रूट सॉल्टचं ते घालत आहे. जर तुमच्याकडे असं इनो घालायचं नसेल तुम्हाला किंवा असं पॅकेट नसेल ना तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी वरतून थोडंसं पाणी घालायचं 1-2 थेंब आणि चांगलं असं एका दिशेने फेटून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर मिश्रण असंच ठेवायचं नाही बराच वेळ, लगेचच ताटामध्ये घालायचं आहे. आणि एका साईडला ना आधीच ज्या कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये तुम्ही हा ढोकळा शिजवणार असाल ना ते स्टीमरचं भांडं आहे ना ते आधीच पाणी घालून ते उकळायला ठेवायचं आहे, कारण हे प्रोसेस फार महत्त्वाची आहे. पाणी खाली उकळतं हवं, त्यानंतरच आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये घालायचं आहे. हे पहा, इनो घातल्यानंतर आपलं जे मिश्रण आहे ते मस्त असं हलकं फुलकं झालेलं आहे आणि छान असं फुगलेलं आहे. आज आपण इन्स्टंट ढोकळा तयार करत आहोत म्हणून मी तुम्हाला इनो घालून तयार करून दाखवत आहे. जर आंबवून तयार करायचं असेल ना, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे डाळ तांदूळ पोहे बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना दही अजिबात घालायचं नाही. तयार केलेलं मिश्रण आंबवून घ्यायचं आहे 8 ते 10 तास किंवा रात्रभर आणि लगेचच सकाळी उठल्यावरती इनो किंवा सोडा न घालता तुम्ही हे ढोकळा तयार करू शकता. हे पहा, स्टीमरच्या खाली आधीच पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. ताट ठेवायचं आहे तेल लावून ग्रीस केलेलं. आता लगेचच हे ढोकळ्याचं मिश्रण फटाफट आपल्याला ह्या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ढोकळा शिजल्यानंतर फुगायला सुद्धा जागा हवी, त्यामुळे एकदम पूर्ण ताट काठोकाठ भरायचा नाही, थोडीशी स्पेस आहे, थोडीशी जागा ठेवायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मी संपूर्ण मिश्रण ताटामध्ये घालून घेतलेलं आहे. आता लगेचच पटकन झाकण ठेवायचं आहे. सुरुवातीची एक साधारणतः आपल्याला 7 ते 8 मिनटं मोठ्या गॅसवरती ढोकळा वाफवून घ्यायचा आणि नंतरची 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती ढोकळा वाफवून घ्यायचा. एक साधारणतः तुम्हाला 12 ते 15 मिनटं हा ढोकळा वाफवायला लागणार आहे.
झाकण पॅक ठेवायचं आहे, अजिबात आजूबाजूने हवा जाऊ द्यायची नाही, लक्षात ठेवा. साधारणतः या ठिकाणी 12 ते 15 मिनटं झालेली आहे. ढोकळा मस्त असा मी वाफवून घेतलेला आहे. ढोकळा पाहणं अगदी मस्त असा फुगला आहे. आत्ताच पहा छान अशी वरतून छोटी छोटी म्हणजे हळूहळू जाळी दिसत आहे. यावरूनच तुम्हाला समजलं असेल आपला ढोकळा किती छान तयार झालेला आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि ही ढोकळ्याची थाळी आहे ना ती साईडला काढून घ्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते, सुरी ना अशी बरोबर ढोकळ्याच्या मधोमध घालायची. सुरीला पहा काहीही चिटकलेलं नाही, याचा अर्थ ढोकळा आपला मस्त असा शिजून किंवा वाफवून तयार झालेला आहे. मस्तच अर्धा तास पंख्याखाली पूर्ण ढोकळा जो आहे ना तो थंड करून घेतलेला आहे. हे पहा आत्ताच कडा अशा साईडला काढल्या तर लूज होत आहेत आपोआपच, याचा अर्थ अगदी व्यवस्थित असा थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर ढोकळा कट करायचा आहे, लक्षात ठेवा, तेव्हाच व्यवस्थित कट होतो. आता मी तुम्हाला ना ह्या ताटलीवरतून ढोकळा हातात काढून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपला ढोकळा किती परफेक्ट झालेला आहे. अजिबात कुठेही ताटाला वगैरे चिटकून राहिलेला नाही, अख्खाच्या अख्खा निघालेला आहे. सुरुवातीला थोड्या कडा असतात ना ढोकळ्याच्या, त्या सैल करून घ्यायच्या आहे. हे पहा जाळी पाहणा खालून देखील अगदी छान अशी पडलेली आहे. मस्त असा आपला मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण लगेचच ढोकळ्याचे छोटे छोटे पीस कट करून घेऊयात. आता तुम्हाला मोठे किंवा मध्यम आकाराचे करायचे असेल ना त्याप्रमाणे तुम्ही हा ढोकळा कट करून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे मी ढोकळा मस्त असा मध्यम आकारामध्ये चौकोनी शेपमध्ये छान असा कट करून घेतलेला आहे. परफेक्ट. हा ढोकळा बनवायला ना फार सोपा आहे, अगदी झटपट असा तयार होतो. नेहमी नेहमी तोच तोच बेसन ढोकळा खाऊन कंटाळा आला असेल ना तर अशा प्रकारे एकदा डाळ तांदळाचा ढोकळा जरूर करून पहा. हे पहा अशा प्रकारे मी छोट्या छोट्या आकारामध्ये हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. आता सुरुवातीला ना मी ढोकळ्याच्या वरती थोडंसं असं साखरेचं पाणी जे तयार करून घेतलं होतं ना ते घालणार आहे. पाव वाटी पाण्यामध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे साखर घातली आणि पूर्णपणे वितळून घेतलेली आहे आणि हे तयार केलेलं साखरेचं पाणी जे आहे ना ते ढोकळ्यावरती घालून घ्यायचं आहे. असं साखरेचं पाणी घातल्यामुळे काय होतं, ढोकळा जो आहे ना तो चवीला खूप छान लागतो, त्याचप्रमाणे खाताना अजिबात घशाला दाटल्यासारखं वाटत नाही. त्यासोबतच अगदी सकाळी जरी ढोकळा बनवून ठेवला आणि रात्री जरी खायला गेलात ना तर अजिबात वातट वगैरे होत नाही, आहे तसाच मऊ लुसलुशीत राहतो. असं साखरेचं पाणी ढोकळ्यावरती घालून घेतल्यानंतर आपल्याला एक फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल मस्त असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. कढीपत्ता घालायचा आहे, थोडासा हिंग देखील घालायचा आहे. हे पहा अशा प्रकारे आता ही कडकडीत तेलाची फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व फोडणी मी ढोकळ्यावरती घालून घेतलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आपला झटपट असा डाळ तांदळाचा ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. आता तुम्हाला मी पीस जे आहेत ना ते काढून दाखवते.
हे पहा, अगदी सहजरित्या हा ढोकळा निघत आहे. अजिबात मध्येही कुठेच तुटलेला वगैरे नाही, अख्खेच्या अख्खे पीस निघालेले आहे. ढोकळा पहा ना, अगदी मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. हा ढोकळा चवीला खूप छान लागतो. खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा आपण जो डोसा वगैरे बरोबर खातो ना, कांदा टोमॅटोची चटणी, त्यासोबतसुद्धा तुम्ही हा ढोकळा खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा असासुद्धा खाऊ शकता. खूप छान तयार झालेला आहे. चला तर ह्याच पद्धतीने सर्व ढोकळ्याचे पीस आपण डिमोल्ड करून घेऊयात आणि ढोकळा जो आहे ना तो काढून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला मी ढोकळा तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालेला आहे. चवीला खूप अप्रतिम तयार झालेला आहे. अशा प्रकारे एकदा ढोकळा जरूर करून पहा, तुम्हा सगळ्यांना फार आवडेल. नेहमी नेहमी रोज रोज बेसन ढोकळा खाऊन किंवा सकाळ संध्याकाळ नाश्त्याला काय बनवायचं आपल्याला सुचत नाही, तर अशा वेळेस तुम्ही हा डाळ तांदळाचा ढोकळा करून पहा, खूप छान लागतो. आज आपण इन्स्टंट ढोकळा तयार केला होता, तुम्ही सेम त्याच पद्धतीने सांगितल्याप्रमाणे आंबवूनसुद्धा ढोकळा तयार करू शकता. खूप छान असा हा ढोकळा जो आहे ना तयार होतो. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.